जय फिलिस्तान म्हणत भारताच्या संविधानाच्या संसदेत एम I एमचे खासदार ओवेसींनी जो अपमान केला त्याचा जाहीर निषेध केला. संसदेत सर्व खासदारांना शपथविधी होत असताना या देशात निवडून आलेल्या वेगवेगळ्या प्रांतातील खासदारांनी आपापल्या भाषेत शपथ घेतली. आपल्या राज्याचा, धर्माचा, संविधानाचा जयघोषही केला. या देशाच्या प्रत्येक नागरिकास जय भीम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तेलंगणा अशा विविध घोषणा देऊन आपापल्या राज्याचा, धर्माचा, अस्मितेचा गुणगौरव करण्याचा अधिकार आहे. परंतु नेहमी वादग्रस्त असलेले एम I am पक्षाचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी जय फिलिस्तान म्हणत नवीन वादाला तोंड फोडले. पाकिस्तानचा कायम गोडवा गाणारे ओवेसी या देशाची अखंडता व शांतता बिघडवण्याचं वक्तव्य करून धर्माधर्मात तेढ निर्माण करतात. भारतात राहणाऱ्या हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, बौद्ध अथवा अन्य धर्मीयांनी संविधानास सर्वश्रेष्ठ मानून संविधानाचा, संसदेचा व भारत देशाचा आदर केलेला आहे. आम्हाला सुद्धा या देशातील सर्व जाती धर्माचा, प्रदेशाचा, देशाचं संविधान मानणाऱ्या देशवासियांचा आदर आहे. परंतु ओवेसी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केले.
आपण बघतोय या संसदेमध्ये हैदराबादचा एम I am पक्षाचा खासदार ओवेसी त्याच्या भाषणामध्ये जय फिलिस्तीन म्हणतो, खऱ्या अर्थानं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एकीकडं पाकिस्तानाचे गोडवे गायचे, जय फिलिस्तीन म्हणायचं, अशा वेगवेगळ्या गोष्टी करून या भारताला तोडण्याचं काम याआधी ओवेसीच्या माध्यमातून बरेचदा झालेलं आहे आणि यापुढं पण आपल्याला बघितलं असेल संसदेत व्हायला लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा शिवसेना पक्ष जाहीर निषेध करत आहे. त्या ओवेसीला आम्ही एवढंच सांगतो की या भारताची संविधानाची अपमान आपण जर करत असाल तर कदापि भारतीय नागरिक सहन करणार नाही आणि आपण जे आज नवीन पायंडा पाडताय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रत्येक व्यक्तीला पूर्ण अधिकार आहे, तो जय मी म्हणू शकले असते, जय भीम म्हणू शकले असते किंवा त्याच्या त्याच्या आपापल्या पक्षाचा जातीचा अभिमान असणं हे रा-, राहत आहे, पण जे फिलिस्तीन म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संविधानाचा हा अपमान आहे. मी त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे पाहिजे अशी विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील शिवसेना शहर जिल्हा कार्यालय येथे ओवेसींच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, तुकाराम मस्के, संजय सरवदे, समर्थ मोठे, राजकुमार शिंदे, अनिताताई गवळी, मनीषाताई नलवडे, शरद काटे, शशिकांत शिंदे यांच्यासह आदी पदाधिकारी व असंख्य शिवसैनिकही उपस्थित होते.
हे हलकट ओली ओवेसीचं करायचं काय? हे अलग ओवेसीचं करायचं काय? भारताचा अपमान करण्या ओवेसींचा या ओवेसीचा करायचं काय?
भारत माता की वंदे वंदे जय भवानी, जय भवानी, जय फिलिस्तीन म्हणणारा ओवैसीचा, हे नालायक ओवैसीचा करायचं काय? हे हलकट ओवैसीचा करायचं काय? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय भवानी, जय भवानी, भारत माता की. संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवैसीचा.